Shirur शहरात भटकंती करत असताना आम्ही डंबे नाल्यातील एका चौकात येऊन थांबलो आणि समोरचा एक फलक पाहून चकित झालो. भारताचे उपपंतप्रधान व महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात भूमिगत होऊन येथे राहिल्याचा उल्लेख त्या फलकावर होता आणि यासाठी संदर्भ म्हणून कृष्णाकाठ कादंबरीचा उल्लेखही होता. इतक्या दिवस shirurमध्ये राहून देखील आपल्याला याविषयी माहिती कसं नाही म्हणून शेजारील एका मेडिकल स्टोअरमध्ये याविषयी विचारणा केली आणि याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्याचं ठरवले. यावेळी आम्हाला श्री संजय बारवकर सर तुम्हाला अधिक माहिती देऊ शकतील असे सांगण्यात आले. भाऊंना भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला कृष्णाकाठ ही कादंबरी उपलब्ध करून दिली आणि मित्रांनो, यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी असं म्हटलेलं आहे की प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे डॉक्टरांनी त्यांना पुण्यातून पुण्याच्या आसपासच्या एखाद्या खेडेगावामध्ये राहण्याचा सल्ला दिला होता. त्याप्रमाणे ते घोडनदी या ठिकाणी आले आणि एक दोन आठवडे एका सामान्य कुटुंबियांच्या घरी राहिले.
यावरून आम्हाला काही प्रश्न पडले होते. ते पुण्यावरून नेमके कोणाच्या सल्ल्याने, कोणाच्या ओळखीने घोडनदी येथे वास्तव्यास आले आणि घोडनदीमध्ये वास्तव्यास आले तर ते कोणाच्या इथे राहिले, कोणत्या भागामध्ये राहत होते आणि किती दिवस राहत होते, हा आम्हाला खूप मोठा पडलेला प्रश्न होता.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सामाजिक व शैक्षणिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय बारवकर सरांनी देखील आम्हाला काही माहिती पुरवली. ती माहिती पुढील प्रमाणे होती.
नमस्कार, संजय बारवकर, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सामाजिक शैक्षणिक प्रतिष्ठान shirur संस्थापक अध्यक्ष. मित्रांनो, आपल्या देशाच्या उपपंतप्रधान पदापर्यंत पोहोचलेली ही आदरणीय व्यक्ती आमच्या shirur शहरात, पुणे जिल्ह्यामध्ये घोडनदी शहरामध्ये राहिलेली आहे आणि आम्हाला अनेक जुन्या आजीबाईंनी त्या सांगलेल्या, त्याच्यामध्ये गीते आजी असतील, वतरे आजी असतील, धाडगे असतील, त्यांच्या अनेक सहकारी आम्हाला वेळोवेळी त्या सांगायच्या की यशवंतराव चव्हाण साहेब एकोणीसशे बेचाळीसच्या ज्यावेळेला चालू होतं आंदोलन, त्या टप्प्यामध्ये आपल्या shirurमध्ये त्यांचं बरेच दिवस वास्तव्य होतं आणि पाचरणे मळा परिसर किंवा तिकडलं बुडकी शावली बाबा दर्गा त्या परिसरामध्ये ते असायचे असं त्या सांगायच्या. पण काही काळ त्या डम्म्याल्यातील गीतेंच्या घरामध्ये ते राहिले, ह्याही आठवण त्यांनी आम्हाला सांगितल्या. एकदा ब्रिटिश पोलीस आले त्यांना पकडायला, तर या सगळ्या आजीबाईंनी त्यांना चव्हाण साहेबांना नऊवारी साडी नेसवली त्यांच्यासारखी, म्हणजे आपली मराठमोळी साडी त्यावेळेला जी असायची ती नेसवली आणि त्यांना जिन्यामध्ये लपून ठेवलं, कारण गीतेंची माडी त्यावेळेला डबल होती, म्हणजे लाकडी माडी होती. त्यांना जिन्यात लपवलं, ब्रिटिश पोलिसांनी पकडलं. आजीबाईंनी आपल्या मराठमोळ्या भाषेमध्ये त्यांना शिव्या दिल्या, मुर्दे मेल्यांना म्हणले तुम्ही बाया माणसाला तपासता. मग त्या आजीबाईंनी मग पोलीस परत गेले आणि यशवंतराव चव्हाण साहेब ब्रिटिशांपासून वाचले. हा इतिहास आमच्याकडे एक प्रेरणादायी असल्यामुळं आम्ही त्यांच्या नावानं आमच्या परिसरामध्ये डंब्याला परिसरात चौकाचं नामकरण केलं नव्याण्णव साली. त्यावेळेला बाळासाहेब भारतींना आम्ही आणलं होतं, गांधीवादी विचारवंत. त्याच्यानंतर अनेक कार्यक्रम आम्ही केले आणि प्रतिष्ठानची स्थापना करून जवळजवळ पंधरा ते वीस लाख रुपयांचं शैक्षणिक साहित्य shirur आणि परिसरामध्ये सगळ्या शाळांना वाटण्याचं काम आम्ही गेल्या अनेक वर्ष करतो. विविध क्षेत्रातील नामवंतांचे सत्कार असतील किंवा अनेकांची व्याख्यानं असतील विचारवंतांची, सातत्यानं हे उपक्रम आमच्याकडे चालू असतात. अशा प्रकारे आम्ही त्यांचा स्मृती जतन करण्याचं काम करत असतो. आणि असा एक नेता आमच्या shirurमध्ये राहिला, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्याबद्दल एक प्रचंड ही भाग्याचं काम करण्याची संधी मिळाली. कारण आजकालचं राजकारण आपण बघतो वेगवेगळ्या परिस्थितीत चाललेलं आहे, परंतु यशवंतराव चव्हाण साहेबांचा सारखा नेता जे महाराष्ट्राचे एकमेव उपपंतप्रधान झालेले नेता आहे, पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम करत असताना लोकांची सेवा केली, ती आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. म्हणजे असं स्वच्छ व्यक्तिमत्व शेवटच्या काळामध्ये त्यांच्याकडे काही नव्हतं. म्हणजे आजकाल जी इकॉनॉमी अर्थकरण पाहिलं जातं वेगवेगळं, म्हणजे राजकारणामध्ये दुकानदार मांडलं असं मी स्पष्ट बोलतो बऱ्याच लोकांनी. तर यशवंतराव चव्हाण साहेबांचं एक रोल मॉडेल आमच्याकडे आहे. शिवाजी महाराजांच्या नंतर महाराष्ट्राला मिळालेलं आहे एक असं आदरणीय नेतृत्व, आणि त्या नेतृत्वाने आमच्या परिसरामध्ये राहिल्यामुळं आम्हाला त्यांच्या नावानं काम करण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल आम्ही सगळे डंबेवाला मित्रमंडळ असेल, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान असेल, आमचे सगळे समविचारी लोक असतील, त्यांना एक भाग्य समजतो आम्ही, त्यांचं आम्हाला या ठिकाणी नावाने काम करण्याची संधी मिळते.
पडली.
बर, यशवंतराव चव्हाणांना प्रत्यक्षात भेटले होते तुम्ही, म्हणजे पाहिले होते ना?
हा,
कोणाचे होते?
कुणाच्या इथं होते काय माहिती?
लोणारीचे.
हा, लोणारांच्या इथे होते.
गीते गीते
गीते.
हा,
शेजवळ, माजी नगरसेवक शेजवळ, हा माजी नगरसेवक.
अच्छा, पंढरीनाथ शेजवळ, माजी नगरसेवक. बरोबर.
आणि डंबेवाला मंडळ त्यांनी स्थापन केले
पाच पासष्ट सहासष्ट मध्ये होतो मी.
आहे का, पासष्ट साठ, हा.
अच्छा, बासष्ट सहासष्ट ला होते.
आणि यशवंतराव चव्हाण साहेब साठला होते मुख्यमंत्री.
खरं तर पुण्यातील कसबा पेठेमध्ये एका लोणारी समाजाच्या कुटुंबामध्ये राहत असताना तेथील कुटुंबातील सदस्यांनी त्यांना एक सल्ला दिला की तुम्ही घोडनदी येथे आमच्या नातेवाईकांकडे जाऊन राहा. तर तत्कालीन shirurमध्ये डंबेनाला परिसरामध्ये गीते, झाडगे, ओतारे असे काही कुटुंब राहत होती. त्यातीलच गीते या कुटुंबाकडे ते काही दिवस येऊन राहिले.
भूमिगत नेत्यांच्या पाठीमागे इंग्रज हात धुवून लागले होते आणि त्यावेळेस यशवंतराव चव्हाण ज्यावेळेस रात्रीचे गीते कुटुंबियांच्या सोबत राहायचे तसेच ते दिवसा थोडेसे बाहेर राहायचे. आणि सध्याच्या चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालय म्हणजे तत्कालीन shirur महाविद्यालयाच्या पूर्वेकडे गावाबाहेरून जाणाऱ्या एका रस्त्याला लागून एक घर होतं आणि त्या घरामध्ये ते राहण्याचा उल्लेख देखील आपल्याला अक्षर मानवच्या shirur दर्शक पुस्तकामध्ये मिळतो.
तर यशवंतराव चव्हाण हे shirur बाहेरील shirur महाविद्यालयाच्या पूर्वेकडे नेमके कोणत्या ठिकाणी राहत होते आणि ते ठिकाण कसे असेल याबद्दल आमची उत्सुकता ताणत होती आणि त्या दिशेने आम्ही एक वाटचाल चालू केली की आपण ते ठिकाण शोधून काढू.
तर मित्रांनो, हे आहे shirur महाविद्यालय म्हणजे आत्ताचं चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालय आणि या ठिकाणाहून पूर्वेकडे म्हणजे या साईडला बाहेरून जाणारा रस्ता गावच्या म्हणजेच आपला हायवे जो आहे त्याच्या पलीकडच्या साईडला एक दर्गा आहे आणि त्या तिकडेच यशवंतराव चव्हाण जे आहेत आपला दिवस घालवायचे. तर चला मित्रांनो, जाऊयात आता त्या साईडला जाऊन पाहूयात की कोणत्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण जे आहेत ते त्या ठिकाणी राहत होते.
तर मित्रांनो, आता आपण बोडकी शहावली बाबा दर्ग्याजवळ आलेलो आहे. कारण या दर्ग्याच्या परिसरामध्येच एक घर होतं. त्या घरामध्ये यशवंतराव चव्हाण हे दिवसा राहत आणि रात्रीचे गीते कुटुंबियांच्या घरी जाऊन राहत.
तर मित्रांनो, फायनली आता आपण ते घर जे आहे ते शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्ण एरियामध्ये दर्गा जर सोडला तर तुम्हाला कुठेही अवशेष भेटणार नाही. फक्त एका ठिकाणी एका पडक्या म्हणजे ह्याच्यामध्ये पहा तुम्ही काट्यांमध्ये एक भिंत सापडलेली आहे आपल्याला आणि त्याच्यावरून आपण म्हणू शकतो की या ठिकाणी कदाचित कदाचित यशवंतराव चव्हाण जे आहेत ते याच घरामध्ये राहिलेले असावेत. अमोल सर, काय वाटतंय की संपूर्ण एरिया आपण पाहिलाय, याच्यामध्ये कुठेही दुसरं घर मला दिसलं नाही, त्याचा अवशेष पण दिसलं नाही, पण इथं मात्र एक घर आपल्याला दिसत आहे जे की अक्षर मानवाच्या त्या shirur दर्शक पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की झाडाझुडपांमध्ये आता ते घर जे आहे पडलेल्या अवस्थेत आहे.
हो.
इथं दुसरीकडे कुठेही संपूर्ण एरियात आम्हाला तरी घर दिसलं नाही.
हो, बरोबर.
एकमेव अशी एक भिंत सापडलेली आहे छोटीशी की ज्या ठिकाणी या घराचा अवशेष होता असं म्हणता येईल.
अवशेष शिल्लक राहिलेली थोडीशी.
हा, तर काय सांगाल याच्याबद्दल, काय सांगता येईल अजून?
कदाचित इथं हे घरही असू शकेल किंवा दुसरंही असू शकेल किंवा त्याचे अवशेष सापडत नसेल तर हे कदाचित हेच घर असेल.
हम्म. हम्म. हा, तर माहिती नाहीये नेमका संभ्रम तर आहे, परंतु आम्हाला संपूर्ण एरियामध्ये फक्त एकच घर असं दिसलंय की ज्याची भिंत ती पण आता खूप म्हणजे नामशेष होण्याच्या मार्गावरच आहे.
याबद्दल सम-
तर या ठिकाणी तुम्ही समोर पाहताय. बाकी काही कुठं आम्हाला तीन चार विहिरी दिसल्या, त्या ठिकाणी काही कुठं कसल्याही प्रकारचं घर वगैरे आम्हाला दिसलं नाही, पडक्या अवस्थेत नाही, काटेरी अवस्थेत नाही. एकमेव आहे ज्याची फक्त छोटीशी भिंत राहिलेली आहे.
आपल्याला जर याबद्दल काय माहिती असेल तर आपण आम्हालाही कळवा.
हम्म, बरोबर. जर तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता, ॲडिशनल माहिती देऊ शकता. आपण एखाद्या शॉर्टमध्ये तो कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. तर मित्रांनो, तुमच्यासाठी खूप चांगले चांगले व्हिडिओ आणण्याचा आमचा प्रयत्न असतो. जनरली shirurचा जो काही इतिहास आहे तो shirurकरांसमोर मांडण्याचा एक आम्ही प्रयत्न करत आहोत. तुमच्याकडेही जर काही इतिहास असेल तर तोही तुम्ही आम्हाला द्या, आम्ही निश्चितपणे तुम्हाला क्रेडिट पण देऊ तुमच्या संशोधनाबद्दल. आणि आपले व्हिडिओ जे आहेत ते कसे वाटतात ते देखील तुम्हाला सांगायचं आहे. सोबतच आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. तुमच्या सूचनांचं देखील या ठिकाणी स्वागत असणार आहे. तर आता भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.